श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तर आज आपण जाणून घेणार आहोत की आपण सुद्धा पूजा करताना डोळे बंद करावे की डोळे उघडे ठेवावे याविषयी माहिती घेणार आहोत. तर प्रार्थना ही देवापर्यंत पोहोचणारी एक वायरलेस कनेक्शन आहे. घरामध्ये सुख समृद्धी यावी, घरातील सर्व लोकांची प्रगती व्हावी म्हणून आपण देवपूजा करतो, देवाचे नामस्मरण करतो. पण देवाचे नामस्मरण करताना डोळे उघडे ठेवून नामस्मरण करावे का याविषयी माहिती असणं खूप गरजेचं आहे. कारण आपण श्रद्धेने केलेली पूजा देवापर्यंत पोहोचवावी म्हणून आपण देवाला कळकळीने विनंती करतो, देवासमोर प्रार्थना करतो. पण आपण देवाची प्रार्थना करताना डोळे झाकून करावे की उघडे ठेवून? तर मंडळी, पूजा करताना डोळे मिटणे किंवा बंद करणे हे केवळ एक रूढी नाही, तर त्याचा एक अर्थ आहे. प्रार्थना करताना डोळे मिटल्याने ध्यान केंद्रित होतं आणि देवाशी एकरूप होण्याची भावना अनेक तीव्र होते. पूजा करताना डोळे मिटण्याचे फायदे जाणून घेऊया. डोळे मिटल्यानं ध्यान केंद्रित होते. डोळे मिटल्यानं बाह्य गोष्टींपासून लक्ष हटते आणि प्रार्थना किंवा ध्यानावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करता येते. देवाशी एकरूप होण्याची भावना. डोळे मिटून ध्यान केल्याने देवाशी एकरूप होण्याची भावना तीव्र होते आणि आत्मिक अनुभव घेता येतो. डोळे मिटणे हे देवापुढे पूर्णपणे समर्पण करण्याचा एक प्रकार आहे. आंतरिक शांतता. डोळे मिटून मनाला शांतता मिळण्यास मदत होते. डोळे मिटून देवाची मानसिक प्रतिमा बनवावी, जेणेकरून आपण देवाला पाहू शकतो आणि आपल्या प्रार्थनावर लक्ष केंद्रित करू शकतो. प्रार्थना करण्यासाठी डोळे बंद करण्याचे कारण देवाचा आदर आणि सन्मान केल्यासारखे आहे. डोळे मिटून मंत्र जाप करण्यासाठी मन एकाग्र होते. डोळे मिटल्यामुळे सभोवतालच्या वातावरणामुळे आपले मन विचलित होत नाही. लक्ष केंद्रित करून केलेली पूजा किंवा मंत्रजाप यामुळे आपणास अनंत प्रकारचे लाभ मिळतात. मन एकाग्र करून डोळे मिटून जर आपण नामस्मरण करत असेल तर आपला आत्मा ईश्वराच्या आत्म्यास जोडला जातो आणि आपली पूजा देवापर्यंत पोहोचली जाते आणि देव आपल्यावर प्रसन्न होतात आणि देव आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. पूजा करताना डोळे मिटणे ही एक रूढी नसून त्याचे अनेक फायदे आहेत. ध्यान केंद्रित होते, देवाशी एकरूप होण्याची भावना वाढते आणि आत्मिक अनुभव घेता येतो. प्रार्थना ही डोळे मिटून करावी, कारण आपण आपल्या मनाचे दार उघडे करतो, त्यात देवाला सुद्धा आपल्या भावना कळल्या पाहिजेत. डोळे मिटल्याने देवाची हुबेहूब प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर दिसली पाहिजे. देवाची भक्ती केली पाहिजे तर प्रार्थना अगदी सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट, अर्थात लगेच देव आपल्याला दिसले पाहिजेत अशी प्रार्थना केली पाहिजे. डोळे मिटल्याने आजूबाजूचा जो आवाज आहे व आपल्या मनातील विचार, काळजी, चिंता, उद्याचे व्यवहार, मुलांची चिंता, संसारिक अडचणी यांचा क्षणभर का होईना विसर पडतो आणि मनाला शांती मिळते आणि देवाच्या चरणी स्वाधीन झाल्याचा अनुभव मिळतो.
लोक डोळे कशासाठी बंद करतात हे सांगणे म्हणजे कदाचित अतिउक्ती होईल, कारण प्रत्येकाची श्रद्धा वेगळी, भक्ती वेगळी. अनेक लोक डोळे उघडे ठेवून सुद्धा प्रार्थना करतात, पण डोळे बंद करून एकाग्रचित्ताने प्रार्थना केलेली देवापर्यंत लवकर पोहोचते. यासाठी उघड्या डोळ्याने कधीही प्रार्थना करू नका, मंत्रजाप करू नका, कारण या जगात आजही धार्मिकता जपणारी, संस्काराला महत्त्व देणारी आणि करता करविता परमेश्वर आहे, त्याच्या संमतीशिवाय झाडाचे पानही हलू शकत नाही असा अनुभव सिद्ध म्हणणारे लोक या जगात आहेत. त्यामुळे डोळे झाकून प्रार्थना करणारे स्वतःचे मन एकचित्त व्हावे म्हणून आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचवावी म्हणून स्वतःचे चित्त भरकटू नये म्हणून डोळे बंद करूनच प्रार्थना केली पाहिजे. तर डोळे बंद करून केलेली प्रार्थना आणि डोळे उघडे ठेवून केलेली प्रार्थना यामध्ये काय फरक आहे तो पाहिला आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर सर्वांना धन्यवाद. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.